गणपती बाप्पा मोरया. चला आता गणपती बाप्पांचा आज शेवटचा दिवस, तर मी रुपाली आणि आज ब्लॉगला सुरुवात करते. तर आज गणपती बाप्पांचा विसर्जनाचा ब्लॉग आहे हा, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा आणि कसा वाटतो मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बाप्पांची जाण्याची तयारी चालली होती, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेतलं सकाळी सकाळी आणि नैवेद्यामध्ये आज मी साजूक तुपातला शिरा बनवणार होते. तर चला आता रेसिपी तुमच्याशी थोडीशी शेअर करते. तर सगळं साहित्य तुम्हाला समोर दाखवलेलं आहे. केळी घातली तर केळी घालून मस्त असं नैवेद्य म्हणजे शिरा बनवणार आहे साजूक तुपातला. तर आता मी सुरुवात केलेली आहे. स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य बनवून ठेवते. तर तूप घातलं आणि तूप घातल्यानंतर आपलं एक एक साहित्य म्हणजे रवा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि मस्त गोल्डन ब्राऊन भाजून घेतला की त्यात केळी साखर मी सगळी एकत्रच ॲड करते बरं का. म्हणजे रवा चांगला भाजून झाल्यानंतर तर पहिल्यांदा बदाम टाकले होते, म्हणजे बदाम असे कट नव्हते केले मी जास्त, पण असे आबडधोबडच केले होते. आणि त्यानंतर केळी घालून घेतली आणि त्यानंतर साखर घालायची आपल्याला. साखर आणि मिक्स झाली ना पूर्ण एकजीव की त्यानंतर दूध घालायचे. का तर मी पाणी वगैरे काही घातलंच नव्हतं, का तर बाप्पांचा नैवेद्य तर पाणी घालून न काय करता फक्त दुधातच केला होता आणि खरंच खूप छान झाला होता. तर तु तर तुम्हीसुद्धा असा साधा सिंपल आणि पटकन होणारा असा प्रसाद बनवत जा, म्हणजे देवबाप्पाला पण बनवायचं आहे आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा कधीतरी बनवून पहा, खरंच खूप छान होतो. आणि त्यानंतर माझं झालेलं आहे आत्ताच आणि प्रसाद करून घेतलेला आहे मी आता. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ कंटिन्यू पहा, कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्या परिस्थितीचं बघा काय चाललेलं आहे.
यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तयारी झाली आमची सगळी आणि परीचे पप्पा पण आज लवकरच आले होते बरं का. फरशीप होती त्यांना, पण तरीसुद्धा लवकर आले होते. का तर बाप गणपती बाप्पांना विसर्जन करायचं म्हणलं की जरा थोडंसं लवकर गेलेलं बरं, का तर तिथंसुद्धा खूप गर्दी असते आणि ह्यावेळेस परीने आम्ही गेलो नव्हतो. तर आरतीला तुम्ही पण या.
करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव देव. त्रिभुवन भूमी पासा तू जैसी नाही चारी समजे परंतु न बोलवे काही. पटांगण वंदीन चरण डोळ्याईन रूप प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळणे नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं.
तर ह्या वर्षी जास्त काही डेकोरेशन वगैरे केलं नव्हतं, साधं सिंपल, का आता आम्हाला सुतक आहे वर्षभर, तर त्यानुसार आम्ही साधं सिंपलच केलं होतं. आणि गणपती बाप्पांना फक्त शिरेचाच नैवेद्य शेवटपर्यंत केला होता आणि थोडंसं खाऊ बाहेरून आणलं होतं. तुम्ही तो ब्लॉग पाहिला असेल. आणि आता परीचं काय चाललंय ते पहा. आणि सगळ्या नैवेद्य तिने वाटून
ठेवलंय अर्धा.
बघ पलीकडे बघ, पलीकडे बघ. हां सांगा आता, प्रसाद नाही खाल्ला म्हणून.
मी प्रसाद खाल्लेला नाही, मी डब्यात भरून दिलेला आहे गणपतीला.
मी एवढा एवढा खाल्लाय फक्त, एवढा एवढा.
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
चारी कोपरा दाखव फक्त इकडं.
गणपती बाप्पा, ते बाप्पांचं दर्शन घ्या, स्वामींचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया,
फक्त ही कोपरा इथं दाखव इथं.
गण गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया,
मोरया
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मोरया.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
मोरया. तर आत्ता गणपती बाप्पांना दुकानातसुद्धा फिरून आणलं होतं. कसं होतं, गणपती बाप्पा जाणार त्यावेळेस सगळे घर जेवढं आपले रूम असतील ना तेवढ्या रूममधून आपण फिरून आणायचं असतं. बाप्पांना आपलं घर दाखवायचं असतं जायच्या टायमिंगला. म्हणजे गणपती बाप्पांची आपणसुद्धा वाट पाहिजे, म्हणजे गणपती बाप्पा आपलीसुद्धा वाट पाहतात की आपल्याला ह्या घरी पुढच्या वर्षी यायचं आहे म्हणून. तर थोडेसे फोटो काढलेले ते कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता विसर्जनाच्या टायमिंगला त्यांनी नेलेले, पण आम्ही गेलो नव्हतो. तर बघू आता पुढच्या वर्षी नक्की जाणार आहे. आता पाऊस होता त्या कारणाने गेलो नव्हतो. पण आजचा ब्लॉग पाहिला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.